इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ एकोणीस, खेड्यातील आनंद. चला तर बाल मित्रांनो, आपण प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहूया. प्रश्न एक, खेडे कधी जागे होते? उत्तर, जेव्हा क्षितिजावर थोडी तांबडी लाली येते तेव्हा खेडे जागे होते. प्रश्न दोन, सकाळच्या वेळी गावात गृहिणी काय काम करतात? उत्तर, सकाळच्या वेळी गावात गृहिणी उठून लगबगीने अंगणात सडा संमार्जन करतात आणि कुणी वृंदावनाला साष्टांग नमस्कार करतात. प्रश्न तीन, मोट सोडल्यानंतर सगळेजण काय करतात? उत्तर, मोट सोडल्यानंतर सगळेजण एकत्र जमून पाटाच्या कडेला बसून न्याहारी करतात. प्रश्न चार, संध्याकाळी पाखरे कोठे जातात? उत्तर, संध्याकाळी पाखरे आकाशातून उडून आपल्या घरट्यांकडे जातात.